परफेक्ट अशी चिक्की तयार झालेली आहे. अगदी व्यवस्थित अशी कुरकुरीत तयार झालेली आहे. अगदी बाजारात मिळते ना त्याच पद्धतीने कुरकुरीत झालेली आहे. आणि आवाजावरून तुम्हाला कळतच असेल की किती कुरकुरीत अशी चिक्की बनलेली आहे. छोटे तुकडे आहेत ना त्यातली मी कट करून दाखवते. बघू शकता अगदी कुरकुरीत अशी चिक्की तयार झालेली आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी गूळ शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहे. त्यासाठी इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच सेम वाटीने इथे मी 1 वाटी गूळ अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. फक्त या दोन साहित्यामध्ये आज आपण शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहे. सुरुवातीला आपण शेंगदाणे भाजून घेऊया. इथे मी कढईमध्ये हे 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत ना ते टाकून घेते. आणि काय करायचं आहे, मीडियम गॅसवरती हे शेंगदाणे अगदी खरपूस भाजायचे आहेत. म्हणजे शेंगदाण्याची जी चिक्की आहे ना ती खायला Tasty लागते. फुल गॅसवरती भाजायचे नाहीत, नाहीतर शेंगदाणे वरून करपले जातात पण आतून आहेत ना असे खरपूस भाजले जात नाहीत. 3 ते 4 मिनिटांनी हे शेंगदाणे अगदी खरपूस होईपर्यंत चांगले भाजून घेतलेले आहेत. आता हे खरपूस भाजलेले शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे मी या प्लेटमध्ये सर्व शेंगदाणे काढून घेते आणि आपल्याला हे शेंगदाणे आहेत ना पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. त्यासाठीच मी इथे एक मोठी प्लेट घेतलेली आहे, म्हणजे हे शेंगदाणे आहेत ना ते लवकर थंड होतील. शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, दोन्ही हाताच्या मध्ये असे शेंगदाणे घेऊन याची साल काढून घ्यायची आहे. खरपूस शेंगदाणे भाजले म्हणजे काय होतं, लवकर साल निघते. आपल्याला भरपूर वेळा गोड शेंगदाणे खायचे असतात, पण आपण असे डायरेक्ट गोड शेंगदाणे खात नाही. तर अशा पद्धतीने आपण जर गोड शेंगदाण्याची चिक्की बनवली ना तर नक्कीच आपण खातो. आणि इथे मी शेंगदाण्याची साल काढलेली आहे. आता आपल्याला शेंगदाणे वेगळे आणि साल वेगळी काढून घ्यायची आहे. तर इथे मी काय करणार आहे, अशा पद्धतीने एक झाऱ्या घेतलेला आहे आणि याच्यामध्ये हे शेंगदाणे टाकून आपण याच्यातली साल बाजूला करून घ्यायची आहे. तर बघू शकता साल खाली पडत आहे आणि शेंगदाणे वेगळे होत आहेत. आता अशाच पद्धतीने सर्व शेंगदाणे आपण काढून घेऊया. इथे बघू शकता सर्व शेंगदाण्याची साल काढलेली आहे आणि इथे आपण शेंगदाणे काढलेले आहेत. आता मी शेंगदाण्याची साल काढताना काय झालेलं, भरपूर प्रमाणामध्ये त्या शेंगदाण्याचे एका शेंगदाण्याचे 2 भाग झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपण एका शेंगदाण्याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता काय काय शेंगदाण्याची सालही राहिलेली आहे आणि शेंगदाणे काही आहेत ना ते त्याचे 2 भाग झालेले नाहीत. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन भाग करण्यासाठी अशा पद्धतीने एक वाटी किंवा पेला घ्यायचा आणि हलक्या हाताने असं याच्यावर हलकं प्रेस करायचं, म्हणजे काय होतं, शेंगदाण्याचे दोन भाग होतात. अगदी हलक्या हाताने करायचं, नाहीतर काय होऊ शकतं, जास्त शेंगदाणे बारीक होऊ शकतात. आता शेंगदाण्याची साल काढून त्याचे अशा पद्धतीने दोन भाग करून घेतलेले आहेत. आता आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे, पण त्याच्या अगोदर ना ज्याच्यावरती आपण चिक्की बनवणार आहे ना ते सुरुवातीला आपण तयार करून ठेवायचं आहे. तर इथे मी पोळपाटावरती चिक्की बनवणार आहे. तर मी काय करणार आहे, पोळपाटाला आपण काय करू शकतो, डायरेक्ट तेल किंवा तूप लावू शकतो, पण मी इथे काय करणार आहे, पोळपाटावरती अशा पद्धतीने बटर पेपर टाकलेला आहे आणि या बटर पेपरवरती थोडंसं तेल किंवा तूप अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. अगोदरच ही सर्व तयारी करायची आहे, म्हणजे काय होतं, एकदा पाक बनला ना अगदी पटपट प्रोसेस करायची असते. त्याच्या सगळीकडे मी अशा पद्धतीने तूप लावलेलं आहे. तूप नसेल तर तेल लावलं तरी चालू शकते, किंवा जर बटर पेपर नसेल ना तर डायरेक्ट पोळपाटावरती किंवा तुम्ही ज्याच्यावरती चिक्की बनवणार आहे ना त्याला तेल किंवा तूप लावलं तरी चालू शकते. आता आपण गुळाचा पाक बनवणार आहे. तर ज्या कढईमध्ये मी शेंगदाणे भाजलेले होते त्याच कढईमध्ये इथे मी 1 वाटी बारीक चिरलेला गूळ टाकून घेते. तर पाक बनवायच्या वेळेस आपण ना गूळ एकदम असा बारीक करून घ्यायचा, म्हणजे लवकर विरघळला जातो, किंवा जर खिसून घेतला तरी चालू शकते. आता हा गूळ आहे ना तो पटकन विरघळावा म्हणून काय करायचं आहे, 1 चमचाभर याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे, म्हणजे गूळ पटकन विरघळतो. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आपल्याला गूळ विरघळवून घ्यायचा आहे. असं सतत हलवायचं म्हणजे गूळ पटकन विरघळला जातो. गुळामुळे आपल्या शरीराला लोह भेटतं. अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. 2 मिनिटामध्ये इथे बघू शकता गूळ चांगला विरघळलेला आहे. आता कंटिन्युअसली असंच थोडा वेळ हलवत राहायचं आहे. गूळ कढईमध्ये टाकल्यापासून बरोबर आता 5 मिनिटे झालेले आहेत. तर इथे मी काय केलं आहे, एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये याच्यातलं थोडासा विरघळलेला गूळ आहे ना तो टाकायचा आहे आणि थोडा वेळ थांबायचं, म्हणजे याच्या पाण्यामध्ये टाकलेला गूळ आहे ना तो थोडासा थंड होऊ द्यायचा आहे आणि हलकासा थंड झाला की आपण बघायचं आहे. इथे बघू शकता हा गूळ आहे ना तो अगदी लवचिक आहे. चिक्कीसाठी गूळ लागणार आहे ना तो असा लवचिक नको आहे, आपल्याला थोडासा कडक बनलेला गूळ हवा आहे. तर आणखी अजून हलवत राहायचं आहे.
आता मी याच्यामध्ये काय करणार आहे, 1 चमचा तूप टाकणार आहे. तूप टाकणे ऑप्शनल आहे, पण तूप टाकलं म्हणजे काय होतं, शेंगदाण्याच्या चिक्कीला ना चांगली चकाकी येते, शाईन येते. तुम्हाला जर तूप टाकायचं नसेल तर नाही टाकलं तरी चालू शकते. तूप ही या गुळामध्ये चांगलं विरघळवून घेणार आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. गुळाचा पाक लवकर बनतो, जास्त वेळ लागत नाही. गूळ कढईमध्ये टाकल्यापासून आत्ता बरोबर 10 मिनिटे झालेले आहेत. आणखी हा गुळाचा पाक पाण्यामध्ये टाकून पाहते आणि पाण्यामध्ये टाकला ना थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. पाण्यामध्ये टाकल्यानंतर हा पूर्णपणे थंड झालेला आहे आणि थंड झाल्यानंतर इथे बघू शकता हा गुळाचा पाक अगदी कठीण झालेला आहे, अजिबात लवचिक नाही, अजिबात असा लवचिक नाही, अगदी कठीण झालेला आहे. तर या स्टेजला गॅसची फ्लेम आहे ना ती अगदी कमी ठेवायची आहे आणि याच्यामध्ये जे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत ना ते सर्व टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित या गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता या स्टेजला मी काय करणार आहे, गॅस आहे तो बंद करणार आहे, नाहीतर काय होऊ शकतं, हा गुळाचा पाक पुढे जाऊ शकतो आणि गुळाचा पाक जर पुढे गेला ना चिक्की आहे ती कडवट लागू शकते. तर व्यवस्थित असे शेंगदाणे या पाकामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता या बटर पेपरवरती हे सर्व मिश्रण आहे ना ते मी काढून घेते. अगदी पटकन प्रोसेस करायची आहे, नाहीतर चिक्की सेट होऊ शकते. आणि हलकंसं मी काय करणार आहे, याच उलथन्याने पसरवून घेणार आहे. शेंगदाण्याची चिक्की आहे ना ती मध्यम कन्सिस्टन्सीची असते, तर त्याच पद्धतीने मी पसरवून घेणार आहे. जास्त इथे मी आणखी एक बटर पेपर घेतलेला आहे आणि त्याला या साईडनी तूप लावलेलं आहे. आता हा बटर पेपर याच शेंगदाण्याचं मिश्रण काढलेलं आहे त्याच्यावरती टाकून इथे मी बेलणं घेतलेलं आहे आणि ही चिक्की आहे ना अशी लाटून घेते. पद्धतीने आपल्याला ज्या आकारामध्ये लाटायची आहे तशी लाटून घ्यायची. डायरेक्ट बेलण्याने जरी लाटली तरी चालू शकते, पण बेलण्याला ना थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी शेंगदाण्याची चिक्की लाटून घेतलेली आहे. आता ही चिक्की गरम गरम आहे ना तोपर्यंतच कट करायची आहे, कारण थंड झाली म्हणजे व्यवस्थित कट होत नाही. तर मी अशा पद्धतीने गरम गरममध्येच याला कट मारून घेते. तुम्हाला जसे कट मारायचे असतील, तुम्हाला जशी चिक्की हवी आहे त्या पद्धतीने कट करू शकता.
इथे बघू शकता चिक्कीला मी कट मारून घेतलेले आहेत. आता ही शेंगदाण्याची चिक्की आहे ना ती पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवत आहे. इथे ना ही शेंगदाण्याची चिक्की आहे ना ती पूर्णपणे थंड झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊया. तर इथे बघू शकता अगदी याला चकाकी छान आलेली आहे आणि अगदी अशी परफेक्ट अशी चिक्की तयार झालेली आहे. आणि ते मागच्या साईडनीही बघू शकता अगदी छान अशी आपली शेंगदाण्याची चिक्की तयार झालेली आहे. तर आता मी ही चिक्की आहे ना ती तुम्हाला काढून दाखवते. तर बघू शकता अगदी परफेक्ट अशी चिक्की तयार झालेली आहे. अगदी व्यवस्थित अशी कुरकुरीत तयार झालेली आहे. अगदी बाजारात मिळते ना त्याच पद्धतीने कुरकुरीत झालेली आहे. अजिबात अशा पद्धतीने बनवली तर दाताला चिकटत नाही. व्हिडिओमध्ये अगदी परफेक्ट बनवलेली आहे, त्याच पद्धतीने तुम्हीही अशी शेंगदाण्याची चिक्की बनवू शकता. आणि आवाजावरून तुम्हाला कळतच असेल की किती कुरकुरीत अशी चिक्की बनलेली आहे. अगदी कुरकुरीत अशी चिक्की तयार झालेली आहे. आणि तुम्हाला ही कुरकुरीत शेंगदाण्याची चिक्कीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.